मिरज शासकीय रुग्णालयात महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू, डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप नातेवाईकांनी केलाय. शेवटच्या दोन अहवालामध्ये दोषी आढळल्यास निपक्ष कारवाई करणार, अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी दिले आश्वासन. प्रिया सोमनाथ जाधव, वय वर्ष बत्तीस, राहणार इंदिरानगर, म्हाडा कॉलनी, मिरज या मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल असताना उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. नातेवाईकांनी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप करत आज मिरज शासकीय महाविद्यालय व रुग्णालय प्रशासनाला धारेवर धरले होते. अचानक उलटी व जुलाब सुरू झालेल्या प्रिया जाधव यांना मिरज शासकीय रुग्णालयात उपचारासाठी नातेवाईकांनी दाखल केले होते. प्रकृती चिंताजनक झाल्यानंतर अवघ्या सोळा तासाच्या आत त्यांचा मृत्यू झाला. यास जबाबदार कोण? जे डॉक्टर किंवा सिस्टर, जो कोणी संबंधित स्टाफ असेल यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सांगली जिल्हा अध्यक्ष मराठा आघाडी संतोष शिवाजी जाधव यांनी दिला आहे. संतोष शिवाजी जाधव, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आनंदा राजपूत तसेच नातेवाईकांनी अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांची भेट घेतली. शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर निपक्ष कारवाई करण्याचं आश्वासन अधिष्ठाता डॉक्टर प्रकाश गुरव यांनी दिलंय.
मी डॉक्टर प्रकाश गुरव, अधिष्ठाता म्हणून आजच अ, पदभार घेतलेला आहे. तर सदर केसमध्ये एम एल सी झालेली आहे आणि या केसचं M L C P M पण सध्या चालू आहे. पी एम अंती काय कॉज ऑफ डेथ येतं किंवा त्यात कुणाचा त्यात दोष जर आढळल्यास तर यामध्ये कुणाचीही हयगय केली जाणार नाही. अ, पूर्णपणे चौकशी अंती आपण याच्यावरती पूर्ण सखोल अशी कारवाई करू.
तुकाराम जाधव. तीन दिवसापूर्वी माझ्या आईला इथं संडास उलटी झाली म्हणून ॲडमिट केलं होतं आणि नंतर तिच्या अ, देखभालीसाठी माझ्या बायकोला मी इथं तिच्यासंग ठेवलेलं. तर माझी आई तीन दिवसानंतर रिकवर झाली आणि काल रात्री दोनच्या सुमारास माझ्या बायकोला अचानक जुलाबाने उलट्या होऊ लागल्या होत्या. मग नंतर मी डायरेक्ट वरनं एकोणसत्तरमधनं पेशंट मी खाली चार नंबरमध्ये आणून तिथं केस पेपर तयार करून प- नंतर बावीस नंबरमध्ये येऊन सोनोग्राफी करून तिथनं परत पेशंट मी एकोणसत्तरला नेऊन ॲडमिट केलं आणि तोपर्यंत कुठलाही डॉक्टर, कुठलेही मला उपचार तिथे भेटलेले नव्हते. नंतर सकाळी माझी मिसेस साधारण दोन वाजूपर्यंत, एक एक ते दीड वाजूपर्यंत माझ्या संग व्यवस्थित बोलत होती आणि अचानक अ, तिला हे झालं. मी त्यांना तरी तिथल्या का कर्मचाऱ्यांना मी सांगत होतो, म्हणजे डॉक्टरच्या स्टॉपला मी सांगत होतो की सर हिला असं व्हायला लागलं बघा, सर हिला असं व्हायला असं बघा.
ते कर्मचारी त्यांचा स्टॉप बी त्या सरांना बोलवत नव्हते किंवा त्यांनी सध्या लक्ष देत नव्हते. त्यांनी लिखाणाच्या कामात म्हणजे डिस्चार्ज असतात त्यांचं काम ते द्यायचं आहे, ते चारच्या नंतर द्यायचं असते, पण यांनी सकाळपासून तेच करत बसलेले. आणि त्यांचे मला हे म्हणजे नावं काय माहीत नाहीत, पण मी त्यांना चेहरे त्यांचे दाखवू शकतोय. त्यांच्या हलगर्जीपणामुळे माझे मिसेस दगावलेले आहे, त्याबद्दल माझ्या मिसेसला न्याय पाहिजेला आहे.
Republican Party of India Sangli जिल्हा. आमची भगिनी प्रिया सोमनाथ जाधव काल रात्री दोन वाजता त्यांना उलटी व जुलाब सुरू झाले. त्यानंतर त्यांचे मिस्टर आले व एकोणसत्तर वार्डमधून ते खाली येऊन केस पेपर वगैरे काढून डॉक्टरांना बोलवून त्यांच्यावर उपचार करण्यासाठी त्यांना सांगितले. सकाळीपर्यंत कुणीही डॉक्टर व नर्स, तेथील जे काय स्टाफ असेल यांच्याकडे दुर्लक्ष करत होते. कारण तर आज आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांचा इथे एम आर आय मशीनचा उद्घाटन सोहळा होता. ह्या सोहळ्यासाठी इथले सर्व कर्मचारी, डॉक्टर त्या सोहळ्यासाठी मग्न होते. ते मग्न असल्यामुळे एक गरीब आमची भगिनी, या भगिनीकडे यांचे दुर्लक्ष होते आणि यांच्या दुर्लक्षामुळे पणामुळे आमची भगिनी आमच्यातून आज नाहीशी झाली आहे. जर गरीब कुटुंबाकडे ह्या डॉक्टरांचे लक्ष नसेल, आम्ही सिव्हिलमध्ये कशासाठी येतोय? बाहेर आम्हाला उपचार करायला आमच्याकडे पैसे नसतात. गोरगरीब कुटुंब आहे, म्हाडा कॉलनीत राहतात हे. आमचे मित्र जे आहेत सोमनाथ जाधव, हे म्हाडा कॉलनीमध्ये राहतात, सेंटरिंगचे मिस्त्री आहेत हे. यांनी यांची परिस्थिती बघा आज काय वाईट झालेली आहे. जर इथले कर्मचारी आम्ही जे रिपोर्ट मागितला आहे ते रिपोर्टसुद्धा देत नाही आहेत, आम्हाला त्याचा अधिकार नाही असं म्हणतात. आणि पालकमंत्री इथं त्या पालकमंत्र्याच्या कार्यक्रमासाठी एवढे मग्न होते, पालकमंत्र्यांनी एवढे भारी भारी मशिनी दिलेले आहेत, ह्याचा इथं काही वापर होत नाही आहे. पालकमंत्र्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आम्ही एकच सांगू इच्छितो रिपब्लिकन पार्टीतर्फे, जर आमच्या भगिनी प्रिया सोमनाथ जाधव यांना जर न्याय नाही मिळाला तर आम्ही इथे उद्या धरणे आंदोलन करणार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे. जय भीम, जय भारत.